नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. अमरावती महानगरपालिकेत स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन उत्साहात साजरा, गुणवंत कर्मचाऱ्यांचा सन्मान. अमरावती महानगरपालिकातर्फे 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता महानगरपालिका आयुक्त सौ सौम्या शर्मा चांडक भाप्रसे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण झाले. त्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि क्रांतीवीरांच्या बलिदानाची आठवण करून दिली. या प्रसंगी स्वच्छता विभागातील गुणवंत कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यात सौ कीर्ती चांगरे, श्री संजय मोगरे, सौ योगिता ग्राणिया, श्री अरुण सारसर, कुमारी शीतल सारसर, श्री विनोद सरसिया, सौ प्रवीणलता सौदे, श्री भागीरथ मारवे, सौ किरण शेंद्रे, श्री सोनू सोनटक्के यांचा समावेश होता. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार 2 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात अमरावतीकरांनी उत्साहाने सहभाग घेत घराघरावर तिरंगा फडकवला, तसेच शहरात रोषणाई केली. आयुक्तांनी नागरिकांना www.harghartiranga.com या संकेतस्थळावर सेल्फी अपलोड करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात शिक्षक विजय खंडारे यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. आयुक्त, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हर घर तिरंगा अंतर्गत सेल्फी काढून देशभक्तीचा संदेश दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार खंडारे, मोहम्मद हाफिज खान आणि NB Sonawane यांनी केले. या सोहळ्यास आयुक्तांचे पालक श्री अशोक शर्मा, सौ नीना शर्मा तसेच विविध विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष आकर्षण म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या वेशभूषेत सर्जेराव गलपट यांची उपस्थिती होती.
कॅमेरामन प्रफुल्ल गुडधेसह बंडू कुमार, अमरावती.